जर्मनजवळ गोळीबार, हाजी असलम उर्फ बंटी जागीरदार यांच्यावर हल्ला, दोन गोळ्या लागून जखमी. शहरात खळबळ उडवून देणारी घटना आज दुपारी सुमारे 3 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. जर्मन हॉस्पिटलच्या दुसऱ्या गेटजवळ हाजी असलम जागीरदार उर्फ बंटी यांच्यावर अज्ञात व्यक्तींनी गोळीबार केला. या हल्ल्यात एकूण तीन गोळ्या झाडण्यात आल्या. त्यापैकी दोन गोळ्या त्यांना लागल्याने ते गंभीर जखमी झाले आहेत. जखमी अवस्थेत त्यांना तातडीने साखर कामगार रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहेत. प्रत्यक्षदर्शीच्या माहितीनुसार दोन आरोपी स्प्लेंडर मोटारसायकलवरून घटनास्थळी आले होते. गोळीबार करून ते घटनास्थळावरून फरार झाले. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे. आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलिसांकडून नाकाबंदी व सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहेत. श्रीरामपूरचे वातावरण खराब होण्याची शक्यता आहे. तसेच असलम जागीरदार उर्फ बंटी प्रकृती गंभीर आहे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, AAVAJ JANATECHA. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.